राघव राजा राम, पतित पावन सीताराम, ईश्वर अल्लाह तेरे नाम, सबको सम्मती दे भगवान, सबको सम्मती दे भगवान. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आदरणीय मुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या सर्व बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण येथे जमलो आहोत ते महात्मा गांधीजींची जयंती साजरी करण्यासाठी. दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी महात्मा गांधीजींचा जन्म गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई व वडिलांचे नाव करमचंद गांधी हे होते. लोक त्यांना प्रेमाने बापू असे म्हणत. महात्मा गांधीजींनी जगाला सत्य आणि अहिंसेचा संदेश दिला. आपण त्यांची जयंती म्हणून त्यांनी दिलेले संदेश आठवतो, त्यांचे गुणगान गातो. पण आपल्या दैनंदिन जीवनात आपण हे संदेश खरोखरच अंमलात आणतो का? नाही ना. आपण म्हणतो गांधीजींचे तीन बंदर आहेत. एकाने कानावर हात ठेवलाय, तो म्हणतो की बुरा मत सुनो. दुसऱ्याने डोळ्यांवर हात ठेवलाय, तो म्हणतो की बुरा मत देखो. आणि तिसऱ्याने तोंडावर हात ठेवलाय, तो म्हणतोय की बुरा मत बोलो. या तीन गोष्टी आपण सांगतो, ऐकतो आणि सोडून देतो. नळी फुंकिले सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. नळी फुंकिले सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. अशी वृत्ती आज माणसाची झाली आहे. पण पण आपलं शासन, आपली राज्यव्यवस्था, आपली न्यायव्यवस्था या तीन बंदराप्रमाणे झाली आहे. देशात कित्येक ठिकाणी महिलांवर, मुलींवर अत्याचार होत आहे, ते त्यांना दिसत नाही. रोज नवीन हिंसाचाराची बातमी कानावर येते, ती त्यांना ऐकू येत नाही. जे लोक अत्याचार करतात त्यांच्याबद्दलही हे शासन वाईट बोलत नाही. काय फायदा या न्याय व्यवस्थेचा जे अन्यायाच्या विरोधात आवाज उठून गरीब लाचार महिलांना न्याय मिळवून देऊ शकत नाही. पण पण आता बस झाले, हे सर्व कुठेतरी थांबलेच पाहिजे. प्रत्येक आईने आपल्या मुलीला संस्कार देण्याआधी आपल्या मुलाला संस्कार दिले पाहिजे. जर आजच्या मुलांमध्ये स्त्रियांच्या सन्मानाचे बीज रोवले गेले तर ही निश्चितच भावी पिढी कधीही मुलींकडे वाईट नजरेने बघणार नाही. मुलींना शिकू द्या, मुलींना शिकू द्या, फुलाप्रमाणे फुलू द्या. मुलींना शिकू द्या, फुलाप्रमाणे फुलू द्या. मुलींवर नको अत्याचार, तीच आहे विश्वाचा आधार, तीच आहे विश्वाचा आधार. धन्यवाद.